ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांच्या प्रचारार्थ आज नवी मुंबई भाजप जिल्ह्याच्या वतीनं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती मोदीजींना पंतप्रधान बनवण्याकरिता चारसो पार जागा जिंकण्याचं ध्येय प्राप्त करण्यासाठी नरेश मस्के यांना मताधिक्यानं जिंकून देण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला या बैठकीला लोकनेते आमदार गणेश नाईक उमेदवार नरेश मस्के माजी खासदार संजीव नाईक नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक माजी महापौर सागर नाईक आमदार रवींद्र फाटक रामचंद्र घरत वैभव नाईक निलेश म्हात्रे प्राध्यापिका वर्षा भोसले यांसह नवी मुंबई भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते सुपर वॉरियर्स बूथ अध्यक्ष प्रकोष्ठ प्रमुख मोठ्या संख्येनं उपस्थित होते मी कानमंत्र देणारा कोण मी एक उमेदवार आहे कानमंत्र वगैरे नाही सगळ्यांना एकत्र भेटलो नव्हतो आज त्यांच्याशी सगळ्यांशी एकत्र भेट घेतली आणि माननीय गणेश नाईक साहेब यांनी सगळ्यांना कामाला लागण्याचे आदेश दिलेले आहेत काही नाराजगी होती याच्या अगोदर हो हे सर्व दूर झालेले आहे का आजच्या बैठकीनंतर आपण आपण कुठेतरी कधी पण पुढचा विचार करूया जर नाराजगी असती तर गेले दोन दिवस गणेश नाईक साहेब संपूर्ण नाईक फॅमिली भाजपाचे नगरसेवक भाजपाचे पदाधिकारी भर उन्हामध्ये रस्त्यावर उतरलेच नसते त्यामुळे नाराजगी आणि ह्याचा विषयच नाही आहे सगळे अबकी बार चारस पार याकरता सगळेजण काम करत आहेत एकशे चाळीस करोड जनतेचा एकमेव उमेदवार आहेत ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब सर शिवसेना जेव्हा एकजुटीच्या मीटिंग असतील तेव्हा तुम्हाला आम्ही बोलू सर शिवसेना आता ही जी बैठक सुरू होती ही एकजूट आहे म्हणूनच ही बैठक आहे ना आज जागोजागी काल माझे सत्कार करण्यात आले माझा जयघोष करण्यात आला उन्हामध्ये तीन तीन तास आम्ही एखाद्या ठिकाणी लेट गेलो त्या ठिकाणी सारे कार्य सर्व कार्यकर्ते वाट बघत बसले होते की एकजुटीचं निशाण आहे का आणखी काय सर... जर तुम्ही आघाडीचं म्हटला तर भास्कर जाधवांच्या सभेला या नवी मुंबईत चाळीस माणसं होती त्याचं काय काही आहे काही का गोष्टी माझं खास करून मीडियाला माझ्या हात जोडून विनंती आहे की जे सत्य आहे तेच आपण चालवा सर शिवसेना आणि भाजपा कार्यकर्ता मलोमिलन मेळावा एकत्र होणार आहे शिवसेना भाजप सर्व कार्यकर्ते एकत्र गेले दोन दिवस एकत्रपणे एक या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झाले होते रॅलीमध्ये सगळे एकत्रपणे शेवटपर्यंत होते सत्कार एकत्र एक केले जात होते शिवसेना भाजप राष्ट्रवादी मनसे रासप आर पी ए सर्व नेते व्यासपीठावर होते दिवस फार कमी आहेत संपूर्णपणे सहा विधानसभा मतदारसंघ आहे त्यामुळे आता मेळाव्यांपेक्षा आम्ही लोकांच्या भेटीगाठीला जास्त देतो नवी मुंबईमध्ये कुठल्या वरिष्ठ नेत्याची आपण सभा वगैरे ठेवणार आहात माननीय गणेश नाईक साहेब त्याचबरोबर आमचे वरिष्ठ नेते या संदर्भात निर्णय घेतील देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता महायुतीच्या सर्व घटकांनी जो निर्धार व्यक्त केला आहे आपकी बार चारसो पार बार बार मोदी सरकार त्या अनुषंगानं श्री नरेशजी मस्के यांची नेमणूक उमेदवार म्हणून झाल्यानंतर सुरुवातीला नैराश्य होतं हे तुम्हाला घडपलेलं नाही तर त्याच्यानंतर आम्ही या कार्यकर्त्यांमध्ये स्पष्टता दिली त्या लोकांना त्याचं महत्त्व समजून सांगितलं आणि आज नवी मुंबईतला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सर्वार्थानं त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे भविष्यकालामध्ये येणाऱ्या चांगल्या सर्व गोष्टी घडण्याकरता ही महायुती मजबूत राहिली पाहिजे आणि म्हणून त्याकरता नरेशजी मस्के यांचं निवडून जाणं गरजेचं आहे त्याकरता सगळ्यांनी कामाला लागावं अशा प्रकारचं आव्हान मी कार्यकर्त्यांना केलेलं आता मेळावत आला कसं झालं बी जे पी शिवसेना मनोमिलन झालं पाहिजे कार्यकर्त्यांचं कळ नाही आता आता फक्त एकंदरीत नाही नाही आता परवा दिवशी माननीय एकनाथजी शिंदे मी बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र त्या ठिकाणी रॅली केली त्याच्यानंतर काल ऐरोलीमध्ये केली सर्वच ठिकाणी नगरसेवकांनी नरेशजी मस्केंचं स्वागत केलं आणि कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघून निश्चितपणे कार्यक्षम कार्यकर्ते काय स्ट्रॅटेजी आखली कारण कमी दिवस स्ट्रॅटजी काय नाही जिंकू नये ना हीच एकमेव स्ट्रॅटजी